नमस्कार, आखुर टी व्हीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आटपाडी नगरपंचायतच्या अनुषंगाने विविध प्रभागामध्ये फिरतोय. लोकांच्या मनातला नगराध्यक्ष आणि नगरसेवक कोण असावा किंवा कसा असावा या अनुषंगाने आपण चर्चा करतोय. आपल्या समेत अ, याच गावातील अ, ग्रामस्थ आहेत. नमस्कार.
नमस्कार.
क- कसा नगराध्यक्ष हवा आहे आपल्या आटपाडीला?
आपल्या आटपाडीला कामाचा व आपला नगरसेवक हवा आहे तर रावसाहेब सागर.
का रावसाहेब सागर? आज अ, भाजपने एवढ्या पद- चांगल्या सोयी सुविधा लोकांना दिलेल्या आहेत. भारतीय जनता पक्ष केंद्रात आहे, राज्यात आहे, मग रावसाहेब सागर का?
आपला रावसाहेब म्हणून त्याच्याकडे बघून काम करून घ्यायची ही लोकांना एक संधी आहे आणि कुणालाही न दुखवता रावसाहेब सर्वांना घेऊन चालणारा माणूस आहे आणि त्यांच्या मागं नेतृत्व अध्यक्ष तानाजीराव पाटील यांचं आहे. त्यामुळं मला वाटत नाही कुठं अडचण येईल आणि कुठं विकासाला अं, म्हणजे प- न पाठबळ मिळेल असं वाटत नाही. आणि देशात व आपल्या महाराष्ट्रात भाजप, शिवसेना हे सत्ता आहेच, पण तानाजीराव पाटीलच फक्त काम करतात, विरोधक का करत नाहीत?
मी नाही, काल गोपीचंद पडळकर सभेमध्ये म्हणाले की आटपाडी तालुक्यामध्ये अं, अन्यायकारक प्रारूप आराखडा आखला गेला आहे.
त्यांना निधी देत नाहीत का? नाही, त्यांचा अभ्यास काय आहे मला माहीत नाही, पण आम्हाला अभ्यास तानाजीराव पाटीलचा आहे.
तीर्थक्षेत्र विकास आघाडी आहे तरी देखील तुमचं तुम्हाला म्हणजे कसं निवडून येतील का तुमच्या नगराध्यक्ष?
नाही, शेवटी नगराध्यक्षासाठी तेही इच्छुक आहेत, अं, त्यांचा बी प्रयत्न चालू आहे आणि शिवसेनेचे पण उमेदवार आहेत, पण आम्ही समोरच्याला कधी कमी समजणार नाही. ही निवडणूक जनतेच्या हातातली आहे, त्यामुळं त्यांचंही प्रयत्न असणार आहेत.
ही निवडणूक कशावर गाजायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय किंवा काय प्रश्न आहेत आटपाडीचे?
विकासाच्या प्रश्नावर आमचा दुमत आहे आणि जनतेची कामं व्हावी, आटपाडी आपली एक स्मार्ट सिटी व्हावी. ह्या आमचा प्रभाग दहा.
तुमचा प्रभाग किती? दहा प्रभागामध्ये कोण कोण नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत?
अं, सो वैशाली शशिकांत राऊत आहेत म शिवसेनेकडून, तसेच भाजपकडून सो अं, चंद्रकांत दौंड, सॉरी रेखा अं, दौंडे आहेत आणि सूर्यकांत अं, हजारे यांची मिसेसी आहेत तिथं.
हे तिना तिघामध्ये कोण प्रभावी काम करेल असं मला वाटतं?
शिवसेना.
ठीक आहे.
नमस्कार.
कुठलं गाव?
आटपाडी.
कुठल्या वार्डात येत आहे?
पाटील मळे, आठ नंबर वार्ड.
काय समस्या काय समस्या काय आहेत?
सौरभ भैया. समस्या काही नाही, ते एकच पाटील निवडून आला पाहिजे, एकच विजय पाटील म्हणतोय, सौरभ भैया निवडून आला पाहिजे, विषय संप.
दोन अ, उमेदवार आहेत बाकीचे.
बाकीच्या उमेदवाराचे माफी मागतो आम्ही. दया क्षमा शांती तिथे देवाची वस्ती. एकच विजय सौरभ भैया पाटील.
तर दुसऱ्या उमेदवारांना का तुम्ही पसंती देत नाही?
आम आम्हाला तिची आम्हाला त्याच्याबद्दल प्रतिक्रिया द्यायचीच नाही, द्यायची नाही. आम्हाला कोणाला वाईट म्हणायचं नाही.
आटपाडीतली सगळी कामं झालीत का आपल्या वार्डात?
सगळे चांगले, सगळे सगळे चांगले केलेले रामभाऊ पाटलांनी.
बर.
एकच रामभाऊ पाटील नेत, रामभाऊ पाटील त्यांच्या आशीर्वादाने सगळे केलेले आहे. तालुक्यात सगळे चालू आहे.
काय काय केलं त्यांनी त्यांच्या काळात?
काय केले सगळे सगळंच केले. सुजलाम सुफलाम केलेलं आहे. पाणी आणलंय नागनाथांना, नायकुडे यांना, सगळे पाणी ओढ्याला सोडलेलं आहे. सगळे सगळे सगळ्यात विजय केलेला आहे. रामभाऊ पाटील सगळ्यात सामील आहेत, भारत पाटील आहेत, पोपटनाना आहेत, सौरभ आहेत.
बर.
आमची सगळी आमची सगळं आमचं घर त्यातच आहे. आम्ही
मामा,
यावं आमची इच्छा आहे.
आता वातावरण तर रावसाहेब सागर, युटी जाधव यांच्याकडे आहे.
असू द्या, त्यांच्या नशिबान ती करणार.
हा.
काय तर सौरभ पाटील यावं आमची इच्छा आहे.
त्यांचं चिन्ह काल डिक्लेअर झालं, इले- इलेक्शन कमिशन अन्याय केलाय का त्यांच्यावर?
म्हणजे गोरगरिबासाठी एक नंबर पाटलाची माणसं आहेत.
बरं. तुमचं नाव काय?
मला लक्ष्मण अडसूळ.
लक्ष्मण अडसूळ.
हम्म.
तुम्ही काय करता?
मी इथं केळा धंदा करतो.
हा, म्हणजे फळ फळ विक्रेता आहे तुम्ही.
केळा धंदा करतो व्यापार, फळे विक्रेता माझा.
बरं.
काय गोरगरिबा पोपटांना त्याचा पोरगा सगळ्या सरकार करतो आपलं. अशी माझी नम्र इच्छा आहे.
भैया येणार आहे.
काय चाललंय?
काय ना, बसलो आत्ता आलोय कामासनं.
बर, काय काम करता?
मजुरी काम करतो.
म्हणजे शेतमजुरी.
हा.
मग आता हे सगळं इलेक्शन वगैरे चाललंय, काय कल्पना आहे का नाही?
आहे की.
बर, कोण येतंय घरी भेटायला?
अजून कोण आलं नाही.
कुठलं आहे तुम्ही वार्ड?
आणि साठेनगर.
साठीनगर. नाव काय तुमचं?
हा, विठ्ठल ज्ञानू लांडगे.
बर बर बर. काय मग अडचणी काय आहे वार्डात?
अडचण काय असेल, डबल पार्टी असल्यामुळे इकडले तिकडे तिकडले इकडे.
तुमच्यात उमेदवार कोण कोण आहेत काय?
आमच्यात दोन उमेदवार आहेत, नाथा लांडगे एक आणि नंद लांडगे एक.
हा, नंदू संतोष आणि रवी एक आहे ना?
संतोष. रवी ती पलीकडे दत्तो, रवी दत्तो गोवा धान्य गोडाऊनकडे तिकडे ते आमच्याच ग्रुपमधली आहे ती.
हा हा. बर.
पण तिकडं जागा अपुरी असल्यामुळे तिकडे जागा.
चांगला कोण आहे तिन्ही मध्ये? म्हणजे अं, बरा काम बरा करणारा.
आता तसं काय, आता आम्ही जसं कळतीपणापासून आम्ही गावात येऊन जी पडलो का नाही, तर संध्याकाळी देशमावळ्याशी घरला गेलोच नाही.
हा. वयाच्या मानानं.
हा, वयात वयाच्या मनानं म्हटलं तर तसं आता दोन कमी ऐंशी वर्षाचं वय आहे.
बर बर.
आणि सकाळी आपल्या गावात येताना म्हणजे ती जाऊ नका जाऊ नका, थांबा घरी थांबा, गावात काय थांबा, पण घरी बसून दम निघत नाही म्हणून गावात यायचं आपलं परपर थांबायचं आणि आता माघारी जायचं.
हा हा. बर. गावात यायचं.
मग अशी आलो होतो.
तरी पण बरं कोण आहे, शिवसेना का भाजप?
आपली पहिल्यापासून काँग्रेस पार्टीची माणसं.
तुम्ही काँग्रेस आहे, पण आता काँग्रेस नाहीच की आपल्या तालुक्यात.
हा. नाही, नाही.
मग तरी पण
एवढे हे तानाजी पाटील हे आहे.
आहेत का?
इथलं काय?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नाव काय तुमचं?
चंद्रकांत बळवंत नांगरे पाटील.
बरं, म्हणजे नांगरेमाळा.
नांगरे मला बरोबर.
वार्ड नंबर किती?
पंधरा येतोय.
बर बर. काय समस्या आहेत वार्डामध्ये?
समस्या संपवून टाकल्या मनोज कारभार यांनी, पाक समस्या ठेवली नाही म्हणून तर आम्ही तिकडे आहे.
बर बर.
हा.
कधी म्हणजे त्यांचं काम आता चांगलं आहे, आता कोण येईल ह्याच्यामध्ये, कोण कोण उमेदवार आहेत
म्हणजे काय कुठल्या याला म्हणताय?
तुमच्या वार्डात?
नगरसेवकाला चार उमेदवार आहेत.
हा, कोण कोण आहेत?
एक शिवसेनेचे मनोज कारभारी त्यांच्या पत्नी अर्चना नांगरे, भाजपचे आबासाहेब पाटलांची पत्नी मनीषा पाटील, अपक्ष काय नाव मला आठवना,
हा, बर
अपक्षाचं नाव काय आठवत नाही.
बर. आता ह्या सगळ्यांमध्ये मनोज कारभार यांचं काम चांगलं आहे म्हणतात, त्यांनी काय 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 काम केली आपल्या प्रभागामध्ये?
अतिशय उत्कृष्ट. आता कामच राहिलं नाही. गटारी आपलं ते रस्ते अंतर्गत रस्ते केले, लाईट दिली, दहा डाम पडू पंधरा डाम पडू, एकल कुठं पूर्णाकडेला जर घर असतं तिथं लाईट दिली.
हम्म. बर. पण नगराध्यक्ष पदासाठी कुठला चेहरा योग्य आहे?
आता काय आमच्या पार्टीचा आता मनोज नांगरे असल्यामुळे रावसाहेब ठीक आहे. रावसाहेब
आता ह्यावेळेस पुढून मतदान होईल म्हणतात, मग काय म्हणजे कसं आता शिवसेनेचं जरी नगरसेवकाला तुमचं मतदान गेलं तरी भाजपच्या नगराध्यक्षाला जाणार, असं म्हणजे चेहऱ्यावरती बऱ्यापैकी फिरणार.
सोडून म्हणजे नाही तसं नाही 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 तो नाही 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 काय नाही, तसं काय होणार नाही.
तुमचे जे नगराध्यक्ष आहेत ते ऍक्टिव्ह नाहीत असं लोक म्हणतात,
नाही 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 त्यांना त्याला अनुभव आहे. तो एक पाच वर्ष सरपंच पदाला त्याची पत्नी होत्या, त्यामुळे त्याला अनुभव आहे.
आणि शिवसेनेनं जो प्रारूप आराखडा जो जाहीर केलाय तो सगळ्यांवर अन्यायकारक आहे असे लोक म्हणतात. मग प्रारूप आराखड्यावरनं राजकारण तापले.
काय नाही, विरोधकाचं काम असते टीका करणे.
नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि आता नगरपंचायतचं इलेक्शन लागले, तुम्ही मगाशी पण होता सगळ्या कार्यक्रमामध्ये, कसं वातावरण आहे तालुक्यात?
नमस्कार. हां, हो होतोय. नाव आधी सांगतो की माझं आप्पासाहेब काळेबाग.
हा, सांगा. हा,
मी म्हणजे सगळी पूर्ण ओळख सांगतो. मी एकोणीसशे ऐंशी भाजपच्या स्थापनेपासून पक्षाचं काम करतो, भाजपचं पहिल्यापासून.
भाजपचं तुम्ही कारसेवक आहे, म्हणजे आर एस एसचं काम.
इथं कारसेवक आर एस एस भाजप सगळं
हा, मग आता कसं वातावरण आहे तालुक्यात?
इथं भाजप या तालुक्यात मी आणला एक गोष्ट.
बर
दुसरी गोष्ट, मी स्वतः इथं नगर आटपाडी नगरपंचायतीमध्ये म्हणजे आता ग्रामपंचायतीमध्ये त्यावेळेला दहा वर्ष होतो.
बर बर.
त्यानंतर दोन वेळेला मी विधानसभा लढवलेली आहे.
हम्म हम्म.
आमच्या वेळेला फार अतिशय प्रतिकूल वातावरण होतं, ह्या तालुक्यात फारसं नव्हतं, तर आम्हाला फार खूप त्रास होत होता.
म्हणजे भाजप नव्हतं तालुक्यात म्हणजे जास्त.
पण आता हळूहळू चित्र बदलत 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 सगळी सत्ता आपल्याकडे आल्यामुळं आता वातावरण फार चांगलं वाटतंय, अतिशय चांगलं आहे.
हम्म हम्म. बर. मग आता कसं नगरपंचायतला, पहिली ग्रामपंचायत होती, खेडं होतं सगळं, गाव होतं, आता शहर झालंय, त्या अनुषंगानं
आणि नगर हो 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 त्या अनुषंगानं शहराच्या नगरपंचायतीच्या प्रमाणामध्ये फंड्स वगैरे जादा मिळणार आणि त्यामुळं आणखीन सुधारणा गावच्या चांगल्या तऱ्हेने होऊ शकते.
बरं. मग चंद्रकांत काका बोलताना म्हणाले की प्रारूप आराखडा जो आहे त्याचे आरक्षण पडले ते चुकीच्या पद्धतीने पडले, ते आपण त्याच्यावर मार्ग काढू.
गावामध्ये ते कोर्ट मॅटर आहे, त्यामुळे त्यात काय त्यावर आपण मत व्यक्त करू शकत नाही.
पण इथं सगळं अं, तुमच्या अं, भाजप शिवसेना युतीतलेच पक्ष आहेत सगळं.
हो, इथे जास्त तरी
मग आता मैत्रीपूर्ण लढत व्हायला पाहिजे होते, पण विरोधात झालंय सगळं.
आता कसं असतंय, जिथं मोठा गट असतो ना तिथं एकमेकाचे संघर्ष असतातच. पूर्वी कसं होतं, काँग्रेस मोठा गट, त्याच्या विरोधात सगळे एक होत होते.
हम्म.
हां, म्हणजे असं होतच प्रत्येक ठिकाणी. सत्ताधारी पक्ष मोठा असला तर विरोध होतच असतो.
हा. आता युटी जाधव सर इथनं आहेत भाजपकडून, तर त्यांना चांगलं मताधिक्य मिळेल का?
हम्म एकदम चांगलीच मिळणार, वादच नाही. त्यांनी त्याग केलेला आहे, त्यांनी सुशिक्षित आहेत, आहे त्या उमेदवारामध्ये ते गुणवत्तापूर्ण उमेदवार आहेत असं माझं मत आहे.
हम्म.
आणखीन त्यांनी सर्व्हिसचा त्याग केलेला आहे, एक लाख सव्वा लाखाची नोकरी सोडलेली आहे.
हम्म.
आणि शिवाय त्यांनाही संघटनेत काम केलेल्याचा त्यांना अनुभव आहे. त्यांनी त्यांच्या शिक्षक बँकेत काम केलेलं आहे, चांगल्या पद्धतीने शिक्षक संघटनेत काम केलेलं आहे, त्यामुळे त्याला संघटन कौशल्य वगैरे त्यांचं चांगलं आहे, कामाचा चांगला अनुभव आहे.
मग शिवसेनेनं जो प्रारूप आराखडा जो अं, हे केलेला आहे तो चुकीचा आहे असं म्हणजे पसरवलं जाते, ते खरं आहे का? म्हणजे
होय, खरंच आहे.
आरक्षण चुकीच्या पद्धतीने टाकले त्यांनी प्रारूप आरा- आराखड्यात.
होय, त्याने लोक माणसं बघून त्यांचे हे केले, जागा आरक्षित केले ना बऱ्याच ठिकाणी.
हम्म.
तर मग स्टेजवर सुद्धा सांगितलं नाही, तीन चार उदाहरणं सांगितली ठराविक ठराविक असे.
हम्म.
म्हणजे चुकीचं आहे.
मग आता कोण येईल आपल्या नगरपंचायतला, कोणाचा झेंडा फडकल?
भाजपचाच फरक शंभर टक्के.
तुमचा नमस्कार.
नमस्कार.
काय वातावरण कसं आहे आटपाडीमध्ये?
आता सध्या आटपाडी नगरपंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टीचं वातावरण चांगलं आहे आणि नगराध्यक्ष येवटी जाधव सर हे निवडून येणार.
हा. हम्म. बर. आणि दु- दुसरे दोन आहेत, सौरभ पाटील आहेत, अं, परत हे आपले रावसाहेब सागर आहेत, त्यांना वातावरण कसं आहे?
नाही, सध्या कसं आहे, भारतीय जनता पार्टी केंद्रात नरेंद्र मोदींची सत्ता आहे, राज्यात देवेंद्र फडणवीस सत्ता आहे. त्यामुळं विकास आटपाडीचा करायचा असेल तर आटपाडी शहराला सुद्धा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडणं गरजेचं आहे.
पण सर ट्रोल होते, सरांना ट्रोल केले जाते की मराठा आंदोलनामध्ये अं, ज्यावेळेस चालू होतं आंदोलन त्यावेळेस सरांनी ओबीसीची बाजू घेतली होती.
नाही, तसं काय ना, आता माझं पंचवीस वर्षे सरांच्या बरोबर संबंध आहेत, आमचा बांधाला बांध आहे, पण मी मराठा समाजाचा आहे, परंतु असा कधीच प्रसंग आमच्यात दुरावा निर्माण झालेला नाही की बाबा ते ओबीसी आहेत मी मराठा आहे, असा कधीच हा प्रसंग घडलेला नाही.
हा. हा. हा.
मग आता ह्यावेळेस भाजप येईल आपल्या नगराध्यक्ष ह्याच्यावर, नगरपंचायतवर झेंडा फडकल.
शंभर टक्के भाजप, हो शंभर टक्के शंभर टक्के.
प्रारूप आराखडा जो जाहीर झाला तो अं, लोकांच्यावर अन्याय करणार आहे असं लोकांचं मत आहे, तर तुम्ही कसं बघताय याच्याकडे?
नाही, बरोबर आहे. पहिल्या जे काय अ, प्रशासकीय यंत्रणेमध्ये आराखडा झाला होता तो अन्यायकारकच होता.
हा
पार्टीचा ह्या पार्टीचा त्या पार्टीचा बघून त्याच्यावर आरक्षण टाकलं होतं आणि त्यामुळं हे अन्यायकारकच होता आराखडा.
हा बर बर.
आता येणाऱ्या न- हे झाल्यानंतर नक्कीच यात काहीतरी बदल होईल अशी आम्ही आशा व्यक्त करतो.
मग आता इथं भाजपच.
भाजपच बसणार शंभर टक्के.
मामा राम राम.
राम राम.
कुठलं गाव?
गाव आटपाडी.
आटपाडीतलं आहे.
होय.
काय स्थिती आहे वातावरण?
वातावरण पूर्ण चालू आहे की.
बर, कोण येतंय ना भेटायला?
भेटायला आम्हाला कशाला भेटायचं, काय काम
नाही. कुठलाच नगरसेवक पदाचा उमेदवार आला नाही भेटाय?
येईल काय, उमेदवारच आमचा आहे
कोण, काय नाव?
सुहास भाया.
सुहास भाई आमदार केलाय तो.
नवा काय सौ सौरभ भया.
बर बर. सौरभया पाटील, तीर्थक्षेत्र आघाडी.
हा हा.
बर बर. कसं आहे त्यांचं वातावरण?
आता त्याला माहिती आपल्याला वयन ठराय होते का
तरी पण तुम्ही पारावर बसता रोजच्या रोज, अंदाज येत असेल की.
अंदाज आम्हाला
तर सौरभ येईल असं तुम्हाला वाटतंय का?
आता ते आम्ही कसं सांगणार, आम्ही कसं सांगणार
हा बर, येतील शंभर टक्के.
काय परमेश्वराचं.
कुठलं वार्ड किती?
आठ आठ नंबर आहे ना? आठ नंबर आहे.
आठ नंबर वार्डात कसं आहे वातावरण?
चांगलं आहे.
सगळ्या म्हणजे उमेदवार कोण कोण आहेत?
उमेदवार आहेत, दोन आहेत.
ती नाही.
हा, तीन आहेत.
कोण कोण, काय नाव आहे ते?
काळेबाग आहे, शिवसेनेचा आहे, पुन्हा कबशीचा आहे.
हा हा. मग आता तुम्हाला बर, कोण ह्या तीन तिघामध्ये चांगलं काम करेल?
कसं आहे, उमेदवार असू द्या किती,
हा
कामाचा विकास, उमेदवार म्हणजे कामाचा विकास पाहिजे.
बरोबर,
हा, काम कामाचा माणूस म्हणजे रथाला दोन चाकं चांगली असेल तर रथ चालणार आहे.
कामाचा माणूस पाहिजे. होय.
हा, मग रथा रथाला रथाला दोन चाकं चांगली पाहिजे तर गावचा विकास आहे.
हम्म. पण रथाचं काम कोण चांगलं करेल? बरोबर.
हा, नाहीतर चाकं चांगली नसेल, सरस वरस पार्टी कुठलीच एक येऊन समान पार्टी आली पाहिजे तर गावचं, नाहीतर गावाला कोण विचारते.
हा हा बरोबर. हा हा बरोबर.
आता इलेक्शन लागले, कोण मटण देते, कोण दारू देते, कोण काय देते, ते चालू आहे.
चालू आहे द्यायचं. बरोबर
आणि आधीमध्ये कोण विचारत नाही.
बरोबर बरोबर.
हा, काय बी देते ती.
मग आता कोण येईल असं तुम्हाला वाटतंय?
हा,
तरी पण तुम्ही
आता वाटतंय सौरभ भैया येईल शंभर टक्के.
सौरभ आहे.
त्याचा विकास आहे.
नाव काय?
बापूसो कृष्ण चव्हाण, आटपाडी, तीन नंबर.
कुठलं गाव? आटपाडी. वार्ड? काय वातावरण कसं आहे?
वातावरण तानाजी पाटील, धनुष्यबाण,
बर, नगरसेवक कोण आहेत?
रावसाहेब सागर होणार.
नगराध्यक्ष ते होतील.
हा, नव नगरसेवक आमच्या इथले
नगरसेवक
पाटील.
काय पाटील?
अमरसिंह पाटील.
वातावरण कसं आहे?
वातावरण शंभर टक्के.
तिथे किती उमेदवार आहेत आणि त्यांनाच बर.
आमचे चार चार उमेदवार आहेत.
कोण कोण आहेत?
अं, जगताप म्हणून एक आहे, बबलू जगताप, हे पाटील, आणि डॉक्टर एक पाटील आहेत, श्रीनाथ पाटील.
हा बर. हम्म. श्रीनाथ पाटील. त्यांचं जरा जास्त हवा आहे म्हणते श्रीनाथ.
नाही नाही, हवा बिवा काय नाही, हवा तानाजी पाटला त्या वार्डात. हवा तानाजी पाटलाशिवाय आता सगळे रस्ता बिस्ता तीन नंबर वार्डात कंप्लीट झालेत.
बर.
एक एक नंबर रस्ते केले, आता चालू आहे सध्याला काम तिथं, आणि त्यामुळं अडचण काय नाही.
बर बर बर. हम्म.
शंभर टक्के रावसाहेब सागर नगराध्यक्ष होणार, नगरसेवक होणार.
आज तीन नंबरला त्यांचं नाव घेतलं. आज एक सभा झाली, त्या सभेमध्ये तीन नंबरचे ते तीन नंबरला
हा हा. आता सभेला माणसं किती होती मला सांगायची?
हं?
सभेला माणसं किती होती त्या?
भाजपच्या ना,
हा, तीनशे माणसं होती. तीनशे माणसात त्याला सतरा उमेदवार एक पंचवीस पंचवीस तर वाटणीला येते का? हा, ही भाषा लक्ष द्या ना तुम्ही. तीनशे माणसात बघा किती माणसं आहेत सांगा. तीनशे माणसात तुम्ही एका नगरसेवकाला पन्नास माणसं आणता आली नाही तिथं. एका नगरसेवक काय वजन काय नाही.
म्हणजे त्यांचं वजनच नाही चालत.
बा तुम्ही बघितली का तुम्ही?
मग आता शंभर टक्के शिवसेने झेंडा फडकल.
शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के गुलालच घेऊन आहे.
पण प्रारूप आराखडा जो आणलाय शिवसेनेनं ते अन्यायकारक आहे म्हणते सगळे.
हा हा, नाही अन्यायकारक काय सुद्धा नाही.
बर.
आता पा आतापर्यंत पाच वर्ष काय झोपली होती का अन्यायकारक? आता हे सगळं रस्तं झालं, सगळं झालं, काम झालं. काम कोणी केलं? विकास कोणी केला? आतापर्यंत तानाजी पाटलानं विकास केला ना.
बर. मग आता भाजप ह्या वेळेस येत नाही.
ए शंभर टक्के येत नाही भाजप.
नमस्कार, कसं आहे वातावरण?
नमस्कार. कबशी
कबशी कुणाचं,
भारत तात्या पाटील.
कुठल्या आघाडीत चिन्ह आहे?
अं, कुठली काय गाडी आपली? तीर्थक्षेत्र. तीर्थक्षेत्र सौरभैया पाटील.
पण आता लोकांच्या मध्ये असा एक समज आहे की जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर कुणबी सर्टिफिकेट त्यांनी काढला आणि त्याच्यावरती उभे राहिले, तर ते ओबीसी मतदान करेल का?
हो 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 हो. त्याच्याबद्दल तानाजी पाटलाने मध्ये सांगितले की बाबा त्यांना विचारून सगळ्यांनी उभा केलेला आहे, तस काय ओबीसी मतदान करणार नाही असं काय नाही करणार, शंभर टक्के करणार.
शंभर टक्के.
आणि वैभव पाटील वैभव पाटील निवडून आला घेत जा तुम्ही सौरभ पाटील नगराचे पदाचा मालकच आहे तो.
बर.
आणि पुन्हा मला भेटता तो असं मानला होता मनोजला, आपण भेटतो तो मला.
आज जी सभा झाली भारतीय जनता पक्षाची,
हम्म खुर्चीवर माणसं नव्हती. <laughs> काही तुम्ही पाहिले डोळ्यानं, खुर्च्या मोकळ्या होत्या, ढीग लावलेला तसाच होता.
नाही नाही
अरे भारत त्या नाही म्हणले तिकडे जात कोण?
म्हणजे भारताच्या नसतील तर कुठल्या सभेला अर्थ नाही असतो.
हो.
मग आता जी भाजपची सभा झाली त्यात सांगितले दोन नंबरला सौरभ भैया राहतील.
हा?
हा,
एक नंबरला सौरभ भैया राहणार आहे. तिथे तो मत द्यायला येणार नाही तर आम्ही मत द्यायला आहे. चंद्रकांत पाटील इथे येऊन मत देत नाही सौरभ पाटलाला. बाळासाहेब देशमुख देणार आहे, ही देणार आहे, ही देणार आहे, ही देणार आहे, ही देणार आहे.
काय सांगाल, कशी स्थिती आहे?
एक नंबर आहे सौरभ आहे.
एक नंबर सौरभ भैया.
नाही पण आता त्यांना चिन्हच काल मिळालं परवा दिवशी.
मिळू दे, काय अडचण नाही, काही अडचण नाही.
हो, गमन मिळू द्या, काय फरक पडत नाही.
सौरभभाईला कुठलीही अडचण नाही.
खरं
हा, एक नंबरला झालं, एक नंबरला सौरभ आहे.
एक नंबरला.
हा, एक नंबरला.
नाही पण आता हे कसं झालंय, अं, प्रारूप आराखडा जो आहे त्या आराखड्यावरनं राजकारण तापायला पाहिजे होतं, पण ते बाजूला राहिला विषय. आणि ओबीसी ओबीसी विरुद्ध कुणबी मराठा असा संघर्ष.
आराखडा आवाज कुठे उठवला? भारतानं उठवला. काही दिकल नाही, काही नाही, काही दिकल नाही.
हा?
काय येत नाही बस.
आणि आराखडा आवाज कोणी उठवला? ही भारतानं उठवलं ना.
हा. मग आता अं, कशा पद्धतीनं राहील म्हणजे संघर्ष? दोन नंबरला राहतील का ते?
दोन नंबर, एक नंबरला चालणार.
आता दोन दिवस तुम्हाला प्रचाराला चारच दिवस राहिले, चिन्ह पोचले का लोकांच्यापर्यंत?
राहू द्या ना, काही अडचण नाही. शंभर टक्के, शंभर टक्के पोचले,
हा,
यांना आधीच पोचले तर.
काही अडचण नाही. सौरभाईला कुठलीही अडचण नाही.
काय स्थिती आहे वार्डामध्ये?
इथे वार्डच काय वनवे वार्ड आहे.
वनवे
हो, वनवे आठ नंबर वार्ड वनवे, काही अडचण येणार नाही.
कोण कोण आहेत नगरसेवकाला तिथं?
शिव नगरसेवकाला आहे आपले काय निशिगंधा शरद पाटील, नंतर जयश्री बाबासाहेब पाटील आणि सुनीता शंकर काळेबाग.
हा, तिथं वनवे येतो शिवसेना.
हो, शिवसेनेचा वनवे वार्ड.
एवढा कस काय म्हणजे हे
कामाच्या कामाच्या माध्यमातून हो.
नाही पण काम प्रत्येक काम करणाऱ्या माणसाला मतदान मिळतं असं नाही.
ही आता हा नाही नाही आमच्याकडे कामालाच प्राधान्य. जो जनतेत उपलब्ध त्यालाच मतदान.
हा
जो दहा दिवसापुरता मर्यादित येतो त्याला कायमचा फेकून द्यायचा बाजूला, त्याला त्याचा विशेष येत नाही.
हा आता प्रारूप हम्म
जे जी जनतेशी नाळ बांधल्या तो जनतेशी जर जनता त्याला मतदान देणार नाही. तो दहा दिवसापुरता येणार, मतं मागणार आणि निघून जाणार.
कोण आहे असं दहा दिवसापुरतं येणार?
बरेच पार्टीचे लोक आहेत, त्याला काय वैयक्तिक कोणाला तसं बोलता येत नाही.
हा
असे बरेच नेते आहेत.
ठीक आहे. मामा कुठला वार्ड आहे?
ठीक आहे, ठीक आहे. आमचा सात नंबर.
सात नंबर.
हो,
कोण कोण आहे तिथं उमेदवार?
काय सगळ्या पक्षाचे आहेत.
तरी त्यात ऍक्टिव्ह कोण आहे?
ते अध्यक्ष साहेब.
तानाजीराव पाटील
हो, अध्यक्ष.
ऍक्टिव्ह आहेत. त्यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार डिऍक्टिव्ह आहे असे लोक म्हणतात.
हो, डायरेक्टर मतलब
अनुभव आहे तो, पाच वर्ष
रावसाहेब
डायरेक्टर मतलब
सरपंच,
सागर त्यांनी चांगले जे उमेदवार होते त्यांना दिली नाही संधी, असं पण काय लोकांचं मत आहे.
हां. हं. नाही नाही, असं काय नाही, असं काय लोकांचा गैरसमज आहे. असं काय नाही.
पाच वर्ष सरपंच पदाची सेवा केली आटपाडीची, त्यामुळे तो ऍक्टिव्ह कसा.
पाच वर्ष सेवा केली काय.
आता नवीन लादला जातो त्याला काय अनुभव आहे?
बरं, आता मग नगरसेवक कोण होईल तुमच्या वार्डामध्ये? आणि नगराध्यक्ष पदासाठी आता जी एक सभा झाली त्या सभेत सांगण्यात आलं की तीन नंबरला रावसाहेब सागर राहतील.
हो.
नगराध्यक्षमध्ये ते लोकांचा गैरसमज आहे हो.
हा,
ते त्या तीन तारखेलाच कळेल की कोण होते आणि कोण नाही. आलं का? तीन तारखेला समज.
सभेवर काही डिफरन्स नसते इथे, इथे विकास असते.
लोक काय काय बी बोलतात, काय त्याचं काय सांगू शकतो? हा, मला लोकांना माहित.
नमस्कार.
नमस्कार.
किती नंबर वार्ड, कुठं राहता, काय नाव आपलं?
नऊ नंबर वार्ड, महादेव हरिबा कोळी.
महादेव हरिबा.
कोळी
कसं आहे वातावरण, कुठल्या पार्टीला?
चांगला आहे. त्या तलाव पाटलाच्या
बर, कोण आहेत नगरसेवकला तिथं?
नऊ शकला ते अशोक माळ्यांची मंडळी आहे, सुनीता माळी
हा, तिथं तिरंगी आहे का चौरंगी आहे, कशी आहे लढत?
तरी आहे.
आणि नगराध्यक्ष पदाला कसं आहे?
नगरात पाहिजे ते सुनीता माळी आहेत ना, चांगले आहेत ते.
हा हा, नगराध्यक्ष रावसाहेब सागर आहेत ना शिवसेनेकडे?
हा हा हो, ते नऊ नंबर ते.
ते नगरसेवक झाले.
हा,
मग हाय वातावरण बऱ्यापैकी आहे.
बरं आहे, बरं आहे.
मग आता जे शिवसेनेला लोक हे करतात, प्रारूप आराखडा आणला आणि आमची जी जमीन आहे ती त्यामध्ये जात्या, असं सगळी चर्चा आहे. तर कसं होईल त्या चर्चेवर राजकारण फिरते आता, तर त्याचा फटका बसेल का तानाजीराव पाटलांना
हा, नाही, तानाजी पाटील म्हणले सगळ्यांच हे करून देतो म्हणले व्यवस्थित.
हे इलेक्शन झाल्यानंतर?
हा,
त्यामुळं शिवसेनाच.
हो.
नमस्ते.
नाव काय आपलं?
तुषार दत्तात्रय लांडगे.
मतदानाचा अधिकार आहे का?
हाय गे.
बरं, आता तुम्ही प्रचार करताय भाजपचा, भाजपचे उमेदवार कोण आहेत?
हो, बरोबर आहे. नाताजी शामराव लांडगे.
बरं, त्यांचं काम कसं आहे? म्हणजे काय ते आता पहिल्यांदा निवडणूक लढते का ह्याच्या आधी होते?
पहिल्यांदाच लढ.
त्यांना का तुमची पसंती आहे?
पसंती म्हणजे काम चांगलं आहे, माणुसकी आहे.
बर, दुसरे कोण आहे विरोधात?
विरोधात संतोषभाऊ लांडगे आहेत, परत रवींद्र लांडगे आहेत, परत वैभव सरतापे आहेत.
बर, तिघां तिघांपैकी ह्यो उमेदवार चांगला आहे.
चांगलं, शंभर टक्के चांगलं आहे.
मग आता काय समस्या काय आहेत प्रभागामध्ये?
प्रभागामध्ये तसे बघितलं तर लय समस्या आहे.
बर, हे सोडवतील का?
हा, सोडवतील शंभर टक्के.
तर
नमस्ते.
प्रभाग क्रमांक
प्रभाग क्रमांक पाच.
बर, कोण कोण आहेत उमेदवार?
प्रभाग क्रमांक पाच मधून नाथा शामराव लांडगे आणि संतोष सर्जेराव लांडगे शिवसेनेकडून आणि भाजपकडून नाथा शामराव लांडगे.
हा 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 बर, तर आता तुम्ही पाच प्रभागामध्ये येत आहे, काय समस्या आहेत प्रभाग पाच मध्ये?
प्रभाग पाच मध्ये समस्या भरपूर आहेत. तशा तसं बघायला गेलं तर हा प्रभाग पाच जो आहे तो आपल्या दलित बांधव मागासवर्गीय समाजामधील काही लोक, त्यानंतर पलीकडं माळी समाज थोडा आणि असा अन्य प्रभाग समाजामध्ये विभागलेला असा पाच मतदारसंघ आहे.
नाही, पण अं, भाजपच आहे आता सत्तेवर. भाजपने काय प्रश्न सोडवले नाहीत का लोकांचे?
नाही, सत्तेवर भाजप आहे असं तुम्ही कसं म्हणताय?
हा, केंद्रात, राज्यात, इकडं.
पूर्वी राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे, केंद्रामध्ये आहे, पण आठ वर्ष झाली, तीन वर्ष झाली तर प्रशासकच आहे आपल्या नगरपंचायतवर, आणि पाच वर्षापूर्वी ग्रामपंचायत होती.
आपल्या नगरपंचायत. हा हा हा
तर तीन वर्ष झालं आता प्रशासक असल्यामुळं विकास कामाला नेमकी खीळ बसलेले आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
शिवसेनेने दोनशे बासष्ट काम केलेत या आपल्या नगरपंचायतच्या ह्याच्यामध्ये.
कुठं काम दिसतंय तुम्हाला?
सगळीकडे त्यांचा म्हणजे ज्या एल ई डी गाड्या फिरते त्यामध्ये दाखवले जाते.
नाही, त्या एल ई डी गाड्यांच्या माध्यमातूनच दिसतंय. प्रत्यक्षात तुम्ही वार्डात अजून गेलेला दिसत नाही. प्रभागामध्ये तुम्ही फिरा, तिथल्या लोकांच्या समस्या जाणून घ्या, मग तुमच्या लक्षात येईल.
पण आता काय नगराध्यक्ष पदासाठी कोणा कुठला चेहरा योग्य आहे?
नगराध्यक्ष पदासाठी जो उमेदवार आहे तो निष्कलंक आहे, चारित्र्य संपन्न आहे आणि शैक्षणिक क्षेत्राशी ज्याची नाळ आहे असा उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी यू टी जाधव सर भारतीय जनता पार्टीकडून आपले नशीब आजमावत आहेत आणि त्यांच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टीची फौज, आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांची फौज, आदरणीय आमचे.
नमस्ते.
हा नमस्ते, बोला.
का- काय समस्या आहेत आपल्या प्रभागामध्ये?
आमच्या प्रभागामध्ये गुंडगिरी आणि दहशतीचं राजकारण लय चालतं.
कोण कोण करते दहशती?
दहशत आणि गुंडगिरी कोण करते ही जनता तीन तारखेला ठरवेल.
मग आता नगराध्यक्ष पदासाठी तीन चेहरे आहेत.
आणि हां
प्रारूप आराखडा जाहीर झालाय आपला, जो पूर्ण आता आपल्या आटपाडीचा कायापालट करणार आहे, म्हणजे काय कुठं असावं हे तिथं ठरतं. तो आराखडा जाहीर झालाय, आता राजकारण त्याच्यावर चाललंय. गुंडगिरी आणि दहशत कोण करतंय म्हणला तुम्ही?
मी असं कुणाचं नाव घेऊ शकत नाही, पण गुंडगिरी आणि दहशत कोण करते आणि कोणाला काय इतिहास आहे आणि कोणाचे काय कारनामे आहेत ही जनतेला सगळ्यांना माहित आहे.
हा,
हा,
पण आता कोण कोण नगराध्यक्ष हवं असं तुम्हाला वाटतंय?
नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा युती जाधवच होणार.
बर, नाही पण यू टी जाधव सरांना म्हणजे आता त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि ते इकडे आले. शिक्षक ते त्यांचा राजकीय प्रवास चालू होतोय, त्यांना हे राजकारण तितकंसं जमल का करायला?
त्यांनी आजपर्यंत विद्यार्थ्यांची जशी सेवा केली तशी त्यांची इच्छा झाली असेल जनतेची सेवा करायची आणि ते प्रामाणिकपणे जनतेची सेवा करतील असं मला वाटतंय.
त्यांच्यावर आरोप पण होते, त्यांनी काही मराठा समाजाच्या लोकांवरती कमेंट केलेत आंदोलनामध्ये,
आता निवडणूक म्हणल्यानंतर आरोप प्रत्यारोप हे चालूच राहणार.
बरं, युटी जाधव सर. म्हणजे तुमचा वॉर्ड किती?
आमचा वार्ड प्रभाग क्रमांक पाच.
प्रभाग क्रमांक पाच मध्ये कोण आहेत उमेदवार, कोण कोण आहेत?
आता एकूण उमेदवार आमच्या प्रभागामध्ये एकूण उमेदवार चार आहेत. त्यामध्ये नाथा लांडगे भारतीय जनता पार्टीकडून, संतोष लांडगे शिवसेनेकडून, रवी
तुमच्यातला उमेदवार कोण आहे, ऍक्टिव्ह उमेदवार?
आमच्याला ऍक्टिव्ह उमेदवार म्हटलं तर निष्कलंक चारित्र्य संपन्न आणि आम्ही कुणालाही टिकान टिप्पणी न करता आणि नावं न ठेवता व कुणाच्या उद्योगावर व कुणाच्या व्यवसायावर न बोलता आमची पसंती ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नाथा लांडगे यांनाच असणार.
हा. ओके.